नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने खमंग कुरकुरीत अशी मका भजी कशी बनवायची ते आज आपण बनवूया. आज आपण अगदी कुरकुरीत आणि खमंग अशी मका भजी बनवूया. त्याच्यासाठी इथे पहा मी दोन असे मक्याचे कणीस मोठे घेतलेले आहेत. तर हे मी आत्ताच सोलून घेतल्यामुळं धुवून घेणार नाही. तुम्ही जर सोललेले बाजारातून आणले असतील तर मग धुवून घ्यायचे. तर आता सुरुवातीला आपण काय करूया, हे मक्याचे कणीस आपल्याला मिक्सरला दाणे याचे फिरवून नाही घ्यायचे, तर असे कापून घ्यायचे. ज्या ताटात आपल्याला भजीचं पीठ मळायचं त्याच ताटात असे कापून घ्यायचे. अशा प्रकारे हे दोन्हीही कणीस आता मी कापून घेते. तर हे पहा, दोन्ही मक्याचे कणीस असे मी कापून घेतलेले आहेत. जोपर्यंत कणसाचा भाग असतो दाण्याचा तोपर्यंत कापून घ्यायचे. आता कणीस आपले कापून झालेले आहेत. तुम्ही जर मिक्सरला तुम्हाला फिरवायचे असतील तर फिरवले तरीही चालतात, पण मोठे मोठे असे फिरवून घ्यायचे. तर आता मी याच्यात टाकण्यासाठी मसाले पहा, इथे मी लाल तिखट घेतलेला आहे. हे आपल्या आवडीवर घ्यायचं. अर्धा चमचा हळद, थोडंसं पाव चमचा हिंग आणि 1 चमचा असं जिरेपूड घेतलेली आहे, ओवा 1 चमचा आणि चवीपुरतं मीठ. तर हे मसाले आपण याच्यात घालूया. आणि याच्यातच आपल्याला हे पहा, फक्त मी लसूण असं कुटून घेतलेला आहे. 7 ते 8 पाकळ्या लसूण कुटून घ्यायचा आणि कोथिंबीर आणि एक मध्यम आकाराचा असा कांदा चिरून घेतलेला आहे तो घालायचा. आणि आता मस्तपैकी असं हे मिक्स करून घ्यायचं. आणि ह्या मकाच्या दाण्याला आपल्याला कसं असं चुरून चुरून मिक्स करायचं, हलक्या हाताने मिक्स नाही करायचं. म्हणजे कसं कापलेल्या मकाच्या दाण्याला असं पाणी सुटतं म्हणून मग आपल्याला पीठ मळताना पाण्याची गरज लागत नाही. लागलंच तर थोडंसं अगदी वापरायचं. आणि हे सगळं चांगलं पीठ मी असं चुरून चुरून मिक्स केलेलं आहे. मकाच्या दाण्याला चांगला मसाला लागलेला आहे. तर याच्यात पहा, एक छोटी वाटी मी असं तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. कारण तांदूळाचं पीठ जर तुमच्याकडे नसेल तर मग मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर वापरायची तरीही चालतं. कॉर्नफ्लॉवर वापरली तर अगदीच कुरकुरीत होतात. आणि सगळं तांदूळाचं पीठ याला आधी लावून घ्यायचं. तांदूळाचं पीठही मस्त असं मिक्स लावून झालेलं आहे. तर हे पहा, इतपत ओलं झालेलं आहे. आत्तापर्यंत आपल्याला पाणी लागलेलं नाही. तर इथे मी मोठी वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. हे आपल्याला असं मोजून घ्यायचं नाही, आपल्याला जेवढं लागेल तेवढं घ्यायचं. तर आपण अर्धी वाटी घेऊया आणि हे पीठही याच्यात मिक्स करूया. आणि पीठही याच्यात मिक्स केलेलं आहे. तर हे पहा, कोरडं कोरडं जरा झालेलं आहे. तर आपण याच्यात थोडंसं अगदी जास्त नाही घ्यायचं, 1 ते 2 चमचे छोटे पाणी घ्यायचं, असं मिक्स करून बघायचं. हे पहा, 2 चमचे पाण्यातच आपलं पीठ असं मळून झालेलं आहे. तर हे पहा, ग्लासातलं पाणी एवढंच आणखी तसंच आहे आणि पीठही आपलं अर्धा वाटी फक्त अर्धी वाटीच लागलेलं आहे. तर आपलं भजीसाठी असं पीठ तयार झालेलं आहे. असं भजी वळतोय का कसं असं करून पाहायचं, कारण असं जर हे चिटकलं एकमेकाला चांगलं तर आपले भजी मस्त होतात. आपल्याला बेसनचाही जास्त वापर नाही करायचा. तर आता हे पीठ आपल्याला ठेवायचं नाही, आता आपण लगेच भजी तळूया. कढईत तेल तापलेलं आहे. एका वाटीत थोडंसं पाणी घ्यायचं आणि पाण्यात हात बुडवायचा आणि भजी सोडायचे, म्हणजे कसं भजीचं पीठ हाताला चिटकत नाही. तर ह्या भजीत आपण खाण्याचा सोडा वगैरे काही वापरलेलं नाही, तरी अगदी कुरकुरीत अशी होतात. ज्या आकाराची हवी त्या आकाराची भजी आपण सोडायची. तेलात मावतील तेवढी भजी आपण सोडलेली आहे. तर एका अंगाने चांगली खरपूस भाजून द्यायची आणि मग पलटायची. एका अंगाने चांगली भजी पहा, सुरुवातीला सोडलेलं थोडंसं लालसर झालेलं आहे, तर एका अंगाने चांगली भाजलेली आहे. तर अशी पलटून घ्यायची. कुस्करत वगैरे अजिबात नाही तेलात, तर मस्त अगदी कुरकुरीत होतात. सगळे भजी असे पलटून घ्यायचे आणि परत एकदा आलटपलट करून मस्त खरपूस रंगावर असे तळून घ्यायचे. भजी सोडताना गॅस बारीक करायचा आणि भजी सोडले की मोठ्या गॅसवर तळून घ्यायची, म्हणजे कसं तेल वगैरे अजिबात पित नाही. हे पहा, भजी आपली मस्त अशी गोल्डन रंगावर तळलेली आहेत. हे पहा, अगदी मस्त आणि रंगही असा छान आलेला आहे. तर आता आपण ती काढून घेऊया. अगदी तेलकट वगैरे अजिबात होत नाहीत, मस्त होतात. हे पहा, एकदा पावसाळ्यात नक्की ट्राय करून पहा. सगळी भजी आपली सोडून झालेली आहेत आणि मस्त आता हीही मी अशीच गोल्डन रंगावर तळून घेते. हे पहा, मका भजी आपली खाण्यासाठी तयार आहेत. अगदी कुरकुरीत होतात, अगदी मस्त. हे पहा, अगदी कुरकुरीत आणि तेलही नाही आणि एकदम मस्त चवीला अशी लागतात. एकदा नक्की ट्राय करून पहा.
आजची रेसिपी आवडल्यास स्मार्ट मराठी सुगरण या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बाजूला दिलेले घंटीचे बटन दाबा, म्हणजे माझ्या नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.